नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बरेचदा बघा सणावाराचा आपण छान स्वयंपाक केलेला असतो तर तो खूप जास्त होतो किंवा आपल्याकडे काही गेस्ट आलेले असतात तर त्यावेळेला सुद्धा आपला बराचसा स्वयंपाक शिल्लक राहतो आणि दुसऱ्या दिवशी असं होतं की कुणालाच त्या recipes रिपीटमध्ये खायच्या नसतात. तर आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या कितीही जेवण शिल्लक राहिलं असेल तर अगदी न्यू फस्त करू शकता. तर काय आहे रेसिपी, चला मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.
तर काल घरी गेस्ट आले होते आणि हा जिरा राईस आणि हा मस्तपैकी मिक्स व्हेज पनीर आणि सगळ्या महाग महाग गोष्टी घालून बनवलेला कुर्मा आहे आणि हे आपल्याला टाकायलासुद्धा जीवावर येतं. तर त्यासाठी मी हे सगळे पदार्थ मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ही भाजी आणि राईस आपल्याला एकत्रितपणे पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथे एका परातीमध्ये मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता ह्या बेसनमध्येच मी घालते 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे, छोटे चमचे आपण जे चहा पावडरसाठी वापरतो ते चमचे घेतलेले आहेत, 1 चमचा ओवा घातलेला आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये घालूया अगदी चिमटभर म्हणजे पाव चमचा साखर, ऑप्शनल आहे साखर घालणं, आणि थोडंसं मीठ कारण भाज्या आणि राईसमध्ये मीठ आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच आपण ॲड करूया आपण जे वाटण करून घेतलेलं आहे भाजी आणि राईसचं मिक्स वाटण. तर तुम्ही बघू शकता एकदम फाईन पेस्ट नाही बनवलेली, थोडंसं जाडसरच वाटण आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये इथे मी 1 कप चाळून घेतलेली कणिक घातली आहे. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. तुमच्याकडे जितकं मिश्रण अवेलेबल असेल, जितकी पेस्ट तुम्ही बनवली असेल त्याच्यामध्ये बसेल इतकं तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. इथे बेसनाऐवजी तुम्ही बेसन आणि तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर ज्वारीचं पीठसुद्धा मिक्स करू शकता. इथे आपला मिश्रणाचा छान असा गोळा बनलेला आहे. तर हे मळल्यानंतर बघा अगदी चपातीच्या कणकेसारखं मी मळून घेतलेलं आहे. तर हा जो डो आहे तो अगदी पातळ किंवा अगदी घट्ट नाही आहे, चपातीच्या कणकेसारखाच मऊ आणि सॉफ्ट आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये राईस असा दिसत आहे आपल्याला. आता मी बाकीची तयारी केलेली आहे. इथे पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी. इथे आपण याच्यावरती पराठे काढणार आहोत आणि पराठे शक्यतो तुपामध्ये बनवले जातात, तर इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे.
आता हे पीठ रेस्ट करत ठेवण्याची गरज नाही, तुम्ही लगेचच याचे पराठे करायला घेऊ शकता. आणि अगदी तुम्हाला जेवढ्या साईजचा हवा त्या साईजचा उंडा बनवून छान लाटून घ्यायचा आहे. उंडा बनवताना भरपूर पीठ लावून घ्यायचं हाताला. आणि हा पराठा बनवतोय कारण थोडासा पराठा जाडसर असतो, सो त्या पद्धतीने मी उंडासुद्धा थोडासा मोठाच बनवलेला आहे. आणि पोळपाटावरती थोडंसं पीठ असं पसरवून त्याच्यावरती आपण हा उंडा घेऊन छान असा लाटून घ्यायचा आहे. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत नसेल किंवा कोणती दुसरी भाजी आवडत असेल, जसं की पालक आहे, मेथी आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथे बारीक कट करून घालू शकता. इवन कांद्याची पातसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जितक्या जास्त गोष्टी आवडतात किंवा ज्या गोष्टी नको आहेत त्या सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. तर इथे बघा मी छान असा पराठा लाटलेला आहे. इथे अजून एक पराठा मी लाटून घेते. खूप पातळ नाही किंवा खूपच जास्त जाड नाही, अगदी हलकासा जाड, चपातीपेक्षा थोडासा जाड लाटून घ्यायचा. आणि याच्यामध्ये राईस तुम्हाला दिसतच आहे. तुम्हाला खूप पेस्ट हवी असेल तर बनवू शकता, पण अशा पद्धतीने बनवला तर खूप छान टेस्ट येते. इथे बघा तवा चांगला तापलेला आहे. आता दोन्ही साईडला छान तूप लावून आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचा, कुठेही कच्चा राहता कामा नये. यातल्या सगळ्या गोष्टी शिजलेल्याच आहेत, पण जेव्हा तुम्ही खरपूस भाजता तेव्हा त्या पराठ्याला एकदम खमंग चव येते. तर अशा पद्धतीने मी सगळे पराठे जे आहेत ते छान असे भाजून घेते. आणि तुम्ही बघू शकता कुणालाही कळणार नाही किंवा कुणालाही पटणार नाही की आपण हे शिळ्या जेवणापासून बनवलेले आहेत. अक्षरशः आपण याच्यामध्ये राईससुद्धा वापरलेला आहे. आणि हे पराठे तुम्ही सकाळी Breakfast लाही देऊ शकता, लंच बॉक्समध्येही देऊ शकता किंवा डिनरलाही बनवू शकता. तर तयार आहेत आपले शिळ्या जेवणापासून बनवलेले खास असे पराठे, जे तुम्ही दही, सॉस किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही काय काय बनवता जेव्हा तुमच्याकडे असा खूप सारा स्वयंपाक शिल्लक राहतो ते कमेंट करून नक्की सांगा.